पक्षाची नोटीस नाही मला पक्षाच खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या, साथ त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे दादा खुला जी आहे ती प्रक्रिया आहे ती कुणी जरी असेल कुठली जरी नोटीस आली कुठला जरी आरोप आला तर त्याच्यावर जी काही कायदेशीर माझा बचाव आहे किंवा जे सत्य आहे हे सगळं मी सत्य आणलेलं आहे आणि मी ते तिथं या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा दे तो तुम्हाला पण मी देणार आहे तुम्ही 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 जो सकाळपासून किंवा दोन दिवसापूर्वी नाहक एखादी जी महिला जिनी लाईव्ह केल्यानंतर मी बीड मध्ये असताना तिने लाईव्ह केलं होतं माधवी नामक खंडाळकरनी त्याचा तुम्ही व्हिडिओ चालवला त्या व्हिडिओवरनं वरनं ते जे काही वाद झाले तिने सांगितलं की रुपाली पाटील डोंबरे आणि तिची बहीण तिची मावशी यांनी मारलं त्याच्यानंतर मी मध्ये होते बीड म्हणता इथं मी असतो या दोन्ही केसेस हा ज्या वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्या वेळेला पोलीस स्टेशन मध्ये वाद गेला होता तो वाद संपवण्यात आला होता आणि तो वाद संपवल्यानंतर लक्षात घ्या तो वाद संपवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने पुन्हा एकदा त्या माधवी खंडाळकर यांनी सीपीला तक्रार दिली आणि अर्ध्या तासाच्या आत हा तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला मग मा माझा प्रश्न एवढाच होता दोघांच्या तक्रारी तुम्ही मागे घेतल्या घेतलेल्या तुमच्याकडे शूटिंग आणि त्याचे दस्तावेज पोलीस स्टेशन मध्ये आहे तर मग आमचा गुन्हा का नाही घेतला त्यासाठी मी पोलिसांकडे गेलो तर त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे माधवी खंडाळकर आणि तिच्या भावावर तीनशे गविने भंग केला म्हणून आणि बोलायला आलेल्या अंगावर डायरेक्ट गेलेल्याचा तो गुन्हा दाखल केलेला आहे आता माधवी खंडाळकर मान मा, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना भेटायला आल्या साजिकचे माननीय अजितदादा महाराष्ट्राचे राष्ट्रीय महाराष्ट्राचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना कुठलंही सर्वसाधारण व्यक्ती भेटायला येऊ शकतात त्यानुसार त्या तिथे आल्या होत्या माधवी खंडाळकरांचा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरनं दाखल करण्यात आला त्याचाही तपास व्हावा म्हणून मी सिपीकडं तसा अर्ज केलेला आहे आणि हे कुणी प्लॅन केलं कारण का माधवी खंडाकर नामक महिलेशी मा, माझा सहा ते सात वर्ष लहानपणी मैत्रीण होती लहानपणी ती गल्लीत राहणे राहायचं रा, म्हणून सहा वर्ष संबंध नसताना अचानक ती डॉक्टर संपदाचा जेव्हा आपल्या रा, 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 महिला राज्य राज्याच्या महिला आयोग अध्यक्ष जेव्हा चारित्र्य हनन करतात आणि त्याच्यावरनं मीडियावर झोट उठल्यानंतर मी सांगते की बाबा पक्षाचं आणि आयोगाचं कामकाज वेगळं त्याच्याशी पक्ष सहमत नाही त्याच अठ्ठावीस नोव्हेंबरला ती पोस्ट माधवी खंडाळकर करते ती पोस्ट ही मी तुम्हाला दाखवू शकते आणि ती पोस्ट केल्यानंतर ती पोस्ट त्यांनी तिने डिलीट केली त्या डिलीट केल्यानंतर एकच मिनिट दाखवते दाखवते सगळं दाखवते बघा ही पोस्ट केली होती माधवी खंडाळकरनी त्या माधवी कंडाळकरनी लिहिलेली आहे त्या माधवी कंडाळकरनी लिहिलेलं आहे की रुपाली पाटीलला तुम्ही पद का दिलं तुम्ही पक्षात का घेतलं तुम्ही का अडवलं या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर याच्या याची ही पोस्ट तिने डिलीट केल्यानंतर याच्या आधी सुद्धा जून दोन हजार काय आहे ताई तुम्ही आणि ही शंकर यांच्या माध्यमातून 20 जून 2024 सालची पोस्ट स्क्रीनशॉट बघा तही सुद्धा एका दुसऱ्या महिनेला उभे करून माझी सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकनकर मॅडमची ही मुलगी आहे ही हा 20 जून दोन हजार त्याचं नाव काय कोणी कोणी जे स्नेहल चव्हाण सोनाली गाडे आणि ही स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहे त्याच्यानंतर हीच हीच पोस्ट मी कोण आहे सुनील साहेब तटकरे यांना पाठवली आहे आणि आदितीताई साई यांना पाठवली होती तसेच खासदारांना पाठवली होती म्हणजे आता आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी खरंच देणारे हातात राहू आता, आता ज्या दिवशी हा तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडाळकर यांनी व्हायरल केला होता तो ऐका दिसणार नाही एकच मिनिट ब्लूटूथ बंद कर तुमचं ब्लूटूथ वर कुणाचा फोन आहे नाही नाही तुम्ही आत्ताच घ्या ऐकून घ्या आत्ताच कॅमेरात चाकणकरांना फोन कर आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या यानी तो त्या गोष्टी सगळ्या

आता त्यांना कुणी पाठवले नाही आता त्या, ना त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता तोही सीडीआर काढायला मी लावलेला आहे असो दोन्ही हे जे काही वाद आहेत हे वाद आता एकमेकांच्या विरुद्धात तक्रार राखून पोलीस स्टेशनमध्ये आहे पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादानी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे त्याच्यात कोण चुकलेला आहे रुपाली पाटील डोंबरे चुकले का मा अजून खंडाळकर चुकलेले आहेत का या खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकणकर चुकलेल्या आहेत त्याचा अहवाल पोलीस तिथे दादांसमोर ठेवले अध्यक्ष आहे त्यांच्याबरोबर विधान करणं म्हणजे पक्ष शिस्तीचं म्हणणं आहे तुम्हाला असं वाटतं त्याची रुपाली चाकणकरांवर मूल्यामुळे तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की त्या तुमच्या पक्षाच्या अध्यक्ष आहे त्यांच्यावरती बोललात म्हणून तुमच्यावरती कारवाई का पुछी पुछी पुछी। एक लक्षात घ्या राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे ते पक्षाचा विभाग नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला कायदेशीर लागू होत नाही पक्ष त्यामुळे ठीक आहे ना त्यांनी ते मला जो काही खुलासा मागितला आहे कसं वाटेल मी खुलासा करणार आहे अजिंक्य प्रश्न चाकणकरांबद्दल तुम्ही काय तक्रार दिली दादांकडे दोन मिनिट मला ठेवून चाकणकरांबद्दल तक्रार काय दिली दादांकडे तुम्ही मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षा सक्षमता आणि त्यांना मनोबल वाढवण्याचं काम करण्याचं सोडून महिलांबद्दलच सोशल पोस्ट तयार करणे त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे आणि आपल्या माहितीसाठी सांगते जी काही माझी पोस्ट चाकण माधवीने केली होती त्याचाही के मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे आर दिलेली आहे आणि मला क्रिमिनल धमकी मला इंटेन्शली माझा इन्सल्ट करणे आणि माझी बदनामी करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे मी त्याच्यामध्ये खुलासा आहे दादाने सांगितलेले बरोबर ऐक ना त्या माधवी कनकर सांगितलं की दादा असं म्हणाले की यातून मध्यमार्ग काढू असं काही सांगितलं दादा राज्याचे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री लवकरच मुख्यमंत्री होणार आहेत दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत दादांनी सांगितलं की लहानपणापासून ज्या तुम्ही मैत्रिणी हा विषय तुम्ही समोर मांडताय त्या आता राज्याचा मुख्यमंत्री मांडताय मी राज्याचा म्हणजे राज्या पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो पोलीस तपासातनं अहवाल मागून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई पक्ष सोडणार तुम्ही बद्दल सांगितलं ता दा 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 का दादा पक्ष सोडणार असं पण बोललं जात आहे कोणाला तुम्ही कोण बोलत सोडणार पक्ष काय पळून जाणार वाटले का तुम्हाला मी कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार पक्षाने जे मला मागणं माग जे काही खुलासा मागितलाय तो करणार आहे आणि आता लक्षात तुमचं आलं की माधवी नामक खंडाळकरच्या राजकारणांच्या विरोधात खरं कशा पद्धतीने महिना प्लॅनेट केल्या जातात तर माझी शर्यंत केलं जातं माझी तुमच्या जा मीडियाला विनंती आहे राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे ही जी काय मी मानले ही त्याचं त्याच्यावरती मागणी माझी केलेली जा